हाय, हॅलो, सगळ्यांना नमस्ते, श्री स्वामी समर्थ. तर मी आज मला म्हणजे माझा अनुभव तुमच्याशी शेअर करणार आहे. तर माझ्या जे ताई आहेत कस्टमर, तर त्यांचं अं, सांगणं कसं आहे तुम्हाला सांगते. त्या अशा म्हणतात की तू एकदम मस्त बाई घरात बसून अं, पैसे कमवतीस, तुला कुठं जायचं आहे बाहेर आणि एकदम मस्त निवांत काम करते तू. तर तसं नसतं ताई, घरातलं काम आपलं आमचं करून आम्ही हे काम करत असतो आणि तुम्हीसुद्धा जॉबला जाता, तर तुम्हालाही तेवढंच कष्ट आहे, आम्हालाही तेवढंच कष्ट आहे. पण माणसांना कसं होतं, टेलर लोकांचं कष्ट कधीच दिसत नाही बरं का. त्यांना असं वाटतं काय खुर्ची बसून तर शिवायचं आहे ह्यांना, असं त्यांना वाटत असतं. आणि किती वेळ लागणार आहे, पाच मिनटं शिवून होईल असं त्या म्हणतात. पण त्यासाठी किती किती मेहनत करावं लागते ना, तर ते जे शिवतात ना त्या टेलर लोकांनाच माहिती. तर सगळ्या टेलर लोकांनी मला कमेंट करून सांगायचं आहे, जे टेलर काम करतात त्यांनी बरं का. तर आणि माझा अनुभव म्हणजे सांगायचं असं की ते काय म्हणतात की तुला कुठं चिखलात पावसात जायचं आहे बाहेर, मस्त आपली खुर्ची बसून घर बसल्या पैसे कमवतीस आणि बाहेर जायचं टेन्शन नाही तुला. तसं आमची शेती आहे बाई, शेतातलं काम असतं आणि आमच्या आम्ही कंपनीत कामाला आहे, आम्हाला जॉबला जावं लागतं. तर प्रत्येकाला हे कष्ट असतात का. तर कसं होतं, उलट टेलर काम असं जे आहे तर कुठं जाऊ पण शकत नाही आपण, का तर कस्टमरचं काम असतं आणि कोणाचं लग्न असतं, कोणाचं ढवळे जेवण असतं, कोणाचं काही असतं. तर त्या कार्यक्रमाला कोणाला फिरायला जायचं असतं, अशांचे सगळ्यांचे ब्लाऊज आपल्याला अर्जंटच द्यावं लागतात. तर सगळे आपले घरातले कामं ठेवून आम्ही हे काम करून देत असतो. तर कधी कोणाचे कामात आहे ना कमी जास्तपणा करू नये मला असं वाटतं. तर तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये सगळ्यांनी सांगायचं आहे आणि कमेंट भरपूर करायचे बरं का सगळ्यांनी. कमेंट करायला आणि लाईक करायला बरेच जण कंजूसपणा करतात, तसं करू नका. तुमच्या कमेंटमुळे ना अजून व्हिडिओ बनवायला उत्साह येतो. तर तुम्ही नक्की सगळ्यांनी कमेंट करत जावा आणि माझा अनुभव तुम्हाला कसा वाटतो तेही नक्की सांगायचं आहे बरं का. तर म्हणजे अशी तुलना नाही करायची मी म्हणते कामाची. प्रत्येकाचं काम हे कामच असतं. खुर्ची बसून असू दे किंवा शेतात काम असू दे, एक सगळ्यांना तेवढीच मेहनत करावी लागते. तर आम्हालाही तशीच मेहनत करावी लागते.